हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर येत्या मंगळवारी चोवीस तारखेला चोवीस जून रोजी आपली दर्श अमावस्या येणार आहे, अमावस्या लागणार आहे आणि अमावस्या जी आहे ती आपली असणार आहे पंचवीस तारखेपर्यंत दुपारी चार वाजून दोन मिनिटापर्यंत. तर अमावस्येला आपण बऱ्याच अशा सेवा करत असतो. मी आधीसुद्धा याच्यावरती व्हिडिओ केलेले आहेत की अमावस्येला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या, उपाय करायचे, तोडगे करायचे, जेणेकरून सुख शांती समृद्धी आपल्या घरात नांदेल. आजारी व्यक्ती असतील तर ते आपलं जे आजारपण आहे ते निघून जातं. लक्ष्मी आपल्या घरात टिकण्यासाठी ज्या सेवा सांगितलेल्या आहेत किंवा आपल्याला पितृदोष जो असतो तो तो कमी करण्यासाठीच्या काही सेवा आपल्याला अमावस्येला करायच्या असतात. तर बऱ्याच जणांच्या मनात अशा शंका असतात की अव अमावस्या जी आहे ती वाईट आहे, अमावस्येच्या दिवशी काही खरेदी करायची नाही, कुठला दानधर्म करायचा नाही किंवा हे करायचं नाही किंवा ते करायचं नाही. तर बऱ्याच लोकांच्या मनात ना असा असतं की अमावस्या ही चांगली नाही आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट, तर अमावस्या जी आहे ना लक्ष्मी येण्याचा दिवस असतो. म्हणजे अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही वर्षातनं कधी करा न करा, पण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या जर सेवा केल्या ना तर त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर मिळतं. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यात मोठा सण आपण जो भारतात साजरा करतो हिंदू धर्मानुसार आपला दिवाळी हा सण आपण अमावस्येच्या दिवशी करत असतो, बरोबर? त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला जितक्या जास्तीत जास्त सेवा करता येतील तितक्या सेवा आपण केल्या पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट जी अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी करायची असते ते म्हणजे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आपण दर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तर करतच असतो, पण तुम्ही कधी करा न करा, अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं असतं. कारण उंबरठ्यापासूनच आपल्या घरात ज्या काही गोष्टी असतात, सकारात्मकता असू दे किंवा नकारात्मकता असू दे, लक्ष्मी असू दे, या गोष्टींचा प्रवेश आपला उंबरठ्यापासून होत असतो. तर आपल्या घराची जी चौकट आहे ती सुशोभित करणं आपलं काम आहे. कारण ती जर सुशोभित असेल आणि तिथून जर पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होत असेल तर आपलं जे संपूर्ण घर आहे ते व्यवस्थित राहतं आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जेचा स्रोत जो आहे तो निर्माण होतो आणि घरातील जे व्यक्ती आहेत ते सुद्धा पॉझिटिव्ह राहतात. अगदीच म्हणजे वातावरण आल्हाददायक होतं. त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तर हळदीचं लेपन आपण कसं करतो, हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गुलाबजल किंवा पाणी, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि जर तुमच्याकडे अष्टगंध असेल तर ते थोडं टाकायचं आणि या सगळ्याचा एक लेप बनवून असा जाड असा थर आपल्याला आपल्या उंबऱ्यावरती लावायचा असतो. त्याचबरोबर त्या उंबऱ्यावरती आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हळदीचं लेपन जे आहे ते उंबरठ्यावरती करतो. तर प्रत्येकाने ही सेवा आवर्जून करा.
दुसरी गोष्ट तर आपल्याला करायचं आहे देवघराची आणि घराची स्वच्छता. तर रोज आपण देवपूजा करत असतो, पण रोजचे रोज आपण जे आहे आपलं देवघर उजळवत नाही. म्हणजे देवघराचे जे आपण डीप क्लिनिंग म्हणतो ना, ती व्यवस्थित आपण करत नाही. आपण रोज देव धुतो, देवपूजा करतो, पण पूर्ण देवांची स्वच्छता, देवघराची स्वच्छता करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता. तर आहे ना, आपण नकळत नकळत काय होतं माहिती आहे का, आपल्या स्त्रियांना आहे ना प्रत्येक गोष्टीचा लोभ असतो, म्हणून प्रत्येक छोटी मोठी गोष्ट असेल, अडगळ असेल, आपण आपल्या घरात जमा करत जातो. आणि या ज्या तुटक्या फुटक्या गोष्टी असतात ना, याच्यातनं सुद्धा एक नकारात्मकता तयार होते. तर याच्याने मी तुम्हाला असं नाही म्हणणार की या गोष्टी केल्याने तुमच्या घरात खूप पैसा येईल किंवा लक्ष्मी येईल किंवा हे होईल किंवा ते होईल, पण ही गोष्ट केल्याने एक गोष्ट होते की जर घर आपलं स्वच्छ असेल यामुळे आपल्या घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं. त्याच्यामुळे घरातील जितके व्यक्ती असतात ना, तर ते सुद्धा आनंदात राहतात आणि उगाच ज्या गोष्टींमुळे अडगळ निर्माण होते त्यासुद्धा निघून जातात आणि आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते चांगलं होतं. तिसरी आणि महत्त्वाची सेवा, तर ही जी सेवा आहे ना आपल्याला चोवीस तारखेला संध्याकाळी करायची आहे. अर्थातच अमावस्या दोन दिवस आहे, म्हणजे मंगळवारी चोवीस तारखेला संध्याकाळी सात वाजेनंतर लागणार आहे, पण पंचवीस तारखेला ती दुपारून चार वाजता संपून जाणार आहे. त्याच्यामुळे काय, आपल्याला ही जी सेवा आहे ना ही संध्याकाळच्या वेळेलाच करायची आहे, संध्याकाळी आपली दिवाबत्ती झाल्यानंतर. तर त्याच्यामुळे ही सेवा आवर्जून चोवीस तारखेला संध्याकाळीच करायची. तर काय करायचं, पिवळ्या मोहरीची आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करताना आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं असतं आणि एक वेळा जमलं तर वल्गा सुक्त पठण करायचं असतं. तर काय करायचं, संध्याकाळी देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर बसून आपल्या हातात पिवळी मोहरी घ्यायची, जसं तुमचं घर लहान मोठं असेल त्याप्रमाणे घ्यायची, पिवळी मोहरी घ्यायची. जर तुमच्याकडे ल रक्षा असेल केंद्रातली, जी आपली हवनाची रक्षा असते ती रक्षा घ्यायची, किंवा मग जर तुमची घरातली अगरबत्तीची असेल ती घेतली तरी चालेल. हातावरती ती रक्षा घ्यायची उजव्या हातामध्ये आणि घेतल्यानंतर अकरा वेळा आपल्याला कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे, एक वेळा वल्गा सुक्ताचं पठण करायचं आहे. आणि पठण करून झाल्यानंतर ही जी मोहरी आणि रक्षा आहे ती आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये टाकायची आहे. आपलं टॉयलेट आणि बाथरूमचा एरिया सोडून बेडरूमपासून हॉलपर्यंत, किचनपर्यंत सगळीकडे ही रक्षा आपल्याला टाकायची आहे. तर ही सेवा खूप महत्त्वाची आहे. तर मी आधीसुद्धा व्हिडिओमध्ये ही सेवा तुम्हाला सांगितलेली होती. तर ही सेवा खूप प्रभावशाली आहे, म्हणजे याचे जे फायदे आहेत ना ते दिसून येतात. म्हणजे जर आपल्या घरात कुठल्याही प्रकारचा पितृदोष असेल किंवा त्याच्यामुळे काही भांडण कटकटी निर्माण होत असतील किंवा आपल्या बाहेरचं कोणी व्यक्ती येतं तर आपण म्हणतो ना दृष्ट लागणं किंवा अशा ज्या काही गोष्टी घडत असतात, तर त्या जे काही गोष्टी असतात ना या सेवेमुळे निघून जातात. तर आवर्जून दर अमावस्येला ही सेवा प्रत्येकाने करायची. चौथी गोष्ट जी आपल्या आपण अमावस्येला करतो ते म्हणजे नारळाचा उतारा.
याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याच्यामुळे शॉर्टमध्ये सांगते. तर नारळाचा उतारा अमावस्येला करणं खूप महत्त्वाची सेवा आहे. तर हा जो उतारा आहे तुम्ही व्यक्तींवरून करू शकता, तुमच्या मुलांवरून, म्हणजे आजारी व्यक्ती असतील, तुमची लहान मुलं असतील, त्याचबरोबर तुमची गाडी किंवा घर किंवा दुकान किंवा तुमचा जो काही व्यवसाय असेल त्याच्यावरतून तुम्हाला नारळाने एक नारळ घ्यायचं, त्याच्यावरती शेंदुराने त्रिशूल काढायचा आणि ते नारळ जसं आपण दृष्ट काढतो अशा गोलाकार पद्धतीने उतरत्या क्रमाने सात वेळा नारळ आपल्याला संध्याकाळच्या वेळेला उतरवून घ्यायचा असतो. तर ही सुद्धा सेवा तुम्ही चोवीस तारखेला संध्याकाळीच करू शकता. तर उतारे का करायचे? आता आपण आपल्या आजीपणजीच्या काळापासून आपल्याला माहिती आहे की थोडंफार काही आजारपण आलं किंवा काही वाईट गोष्ट घडली तर आपल्या आजी किंवा आई लोकं लगेच आपली दृष्ट काढतात किंवा नजर काढतात कुठल्याही गोष्टीची. जर मग ते आपलं वाहन असेल किंवा आपलं दुकान असेल किंवा घर असेल तर बऱ्याच वेळा काय असतं माहिती आहे का, आपण आपल्या मित्रमंडळींकडे किंवा आपले कोणी पाहुणे मंडळी असतील त्यांच्याकडे नकळत नकळत काही गोष्टी बोलून जातो. तर त्यांच्यासुद्धा काही मनात नसतं किंवा कुणाचीही नजर ही वाईट नसते, पण अशा गोष्टी होतात की समोरच्याच्या काही मनात आलं तर ते ज्या गोष्टी आहे आपल्या नकारात्मक दृष्ट्या घडायला लागतात. तर त्या सगळ्या काही गोष्टी निघून जाण्यासाठी आपल्याला नारळाचा उतारा करायचा असतो. म्हणजे वाईट शक्तींचा जर काही प्रभाव झाला किंवा कुठलीही नेगेटिव्हिटी जर आपल्याकडे आली तर ती निघून जाते. त्याच्यामुळे नारळाचा उतारा अवश्य करत जा. याच्याने काय होईल, मुळ मुलांचा जो चिडचिडपणा असतो तो सुद्धा निघून जातो. किंवा जर तुमची घर किंवा घर असेल तर घरातनं नेगेटिव्हिटी निघून जाते. तुमच्याकडे वाहन असेल तर कळत न कळत ना चुकून कधीही अपघात होऊ नये किंवा कुणाची नजर लागू नये याच्यासाठी सुद्धा आपल्याला हा उतारा करायचा असतो. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अमावस्येला जी आपल्याला या सगळ्या सेवांबरोबर करायची आहे ती म्हणजे आपली पितरांची सेवा. तर आता आपल्या घरात भांडण होत असेल, कटकटी होत असेल, सारखं सारखं वारंवार आजारपण येतं, तर या गोष्टींना कुठे ना कुठे पितृदोष जो आहे ना तो जबाब म्हणजे पितृदोष त्यासाठी असतो, कारणीभूत असतो असं आपण म्हणू शकतो. तर पितृदोष कमी करण्यासाठी, आता पितृदोष हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला असतो, तर एकाच सेवेने तो काही पूर्णपणे जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला वारंवार रोजच्या रोज थोड्या थोड्या सेवा करत राहाव्या लागतात, जेणेकरून तो जो दोषाचा जो प्रभाव असतो तो आपल्यावरती कमी पडेल आणि आपल्या ज्या गोष्टी आहेत ते व्यवस्थित आपले सुरळीत होतील. तर हे कशा पद्धतीने करायचं, तर तुम्ही पितरांसाठी संध्याकाळी अमावस्येला दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा करू शकतो, ज्याला आपण दीपदान म्हणतो. तर ते आपल्याला आपल्या पितरांसाठी करायचं आहे. ही सेवा तुम्ही अगदी रोजसुद्धा करू शकता, पण अमावस्येला आवर्जून करा. त्याच्यानंतर तुम्ही दानधर्म करू शकता. तर तुम्ही गाईला पोळी देऊ शकता किंवा लहान मुलांना चॉकलेट, बिस्किट किंवा कुठल्याही व्यक्तीला जेवण देऊ शकता. तर अन्नदान हे जर तुम्ही केलं ना तर पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती स्तोत्र दिलेलं आहे, तर ते सुद्धा एक वेळा तुम्ही आवर्जून पठण करा. तर न चुकता ही सेवा तुम्ही रोज संध्याकाळी करू शकता. पण तुम्ही नोकरदार असाल किंवा जमत नसेल, आता बऱ्याच जणांना नाही जमत, तर अमावस्येला तरी पितृदोष कमी होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. जर प्रखर पितृदोष असेल ना तर तो पिढ्यानपिढ्या चालत आलेला असतो, तर तो लगेच कमी होत नाही कुठल्याही गोष्टीने. तर त्याच्यासाठी आपल्याला रोजच्या रोज थोडी थोडी मेहनत करावी लागते. तर त्याच्यामुळे अमावस्येला आवर्जून पितरांसाठी छोटीशी सेवा करायला विसरू नका.
तर खूप महत्त्वाचे आणि पाच प्रभावशाली असे उपाय आणि तोडगे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. तर प्रत्येकाने या दर्श अमावस्येला आवर्जून या सगळ्या सेवा करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा किंवा सांगितलेल्या काही सेवांमध्ये काही शंका असतील तर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.